नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर लाडकी बहीण महाराष्ट्रात टिकणार की नाही या योजनेबद्दल स्पष्टच बोलले अजित पवार. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या ठिकाणी पाहण्या अगोदर तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता या लाडकी बहीण योजनेबद्दल एकूणच अजित पवार यांनी काय स्पष्ट बोललेलं आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, Ladki Bahin Yojana, लाडकी बहीण महाराष्ट्रात टिकणार की नाही योजनेबद्दल स्पष्टच बोलले अजित पवार. या लाडकी बहीण योजनेवर सातत्याने टीका करणाऱ्या विरोधकांना अजित पवार यांनी ट्विट करत चांगलंच फटकारलं आहे. माझी लाडकी बहीण योजना टिकवणं शक्य नसल्याचं विरोधी पक्ष सांगत आहेत, परंतु अशक्य गोष्ट शक्य करणं हीच माझी ओळख आहे, तोच माझा स्वाभिमान आहे. बघा कशा पद्धतीनं या ठिकाणी विरोधकांना या ठिकाणी उत्तर दिलेलं आहे. म्हणजे अशक्य गोष्ट शक्य करणं हीच माझी ओळख आहे आणि तोच काय आहे माझा स्वाभिमान आहे, असं वक्तव्य या योजनेबद्दल अजित पवार यांनी बोललेलं आहे. बघा पुढे, या लाडकी बहीण योजना महाराष्ट्रात टिकणार असल्याचा विश्वास अजित पवार यांनी करत अशक्य गोष्ट शक्य करणं हीच माझी ओळख असल्याचे अजित पवार यांनी म्हटलं. लाडकी बहीण योजनेवर सातत्याने टीका करणाऱ्या विरोधकांना अजित पवार यांनी ट्विट करत चांगलंच फटकारलं आहे. माझी लाडकी बहीण योजना टिकवणं शक्य नसल्याचं विरोधी पक्ष सांगत आहेत, परंतु अशक्य गोष्ट शक्य करणं हीच माझी ओळख आहे आणि तोच माझा स्वाभिमान आहे. ही कल्याणकारी योजना विरोधकांना बंद पाडायची आहे तसं त्यांनी स्पष्ट देखील केलं आहे. कारण ही योजना जी आहे ती यशस्वीपणे राबवणं अशक्य आहे असं त्यांचे भाकीत आहे. परंतु येत्या काळात या योजनेला अधिक बळकटी देऊन या योजनेची रक्कम वाढवण्यासाठी मी सर्वतोपरी प्रयत्न करणार असल्याचा विश्वास अजित पवार यांनी व्यक्त केला आहे. तर ही निवडणूक महिलांच्या हितासाठी आणि विरोधात असणाऱ्यांमध्ये असल्याचेही दादांनी म्हटले आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने हे जी सध्या संपूर्ण महाराष्ट्रभर मुख्यमंत्री Ladki Bahin Yojana जी सुरू आहे या योजनेबद्दल जे अजित पवार यांनी वक्तव्य केलेलं आहे, म्हणजे हा जो योजना आहे तो योजनेला अधिकाधिक येणाऱ्या काळामध्ये अधिकाधिक बळकटी करण्याचा आणि ही जी योजनेची रक्कम आहे प्रति महिना 1500 या रकमेमध्ये देखील येणाऱ्या काळामध्ये वाढवू असं देखील या ठिकाणी विश्वास माननीय श्री अजित पवार यांनी व्यक्त केलेला आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी ही Ladki Bahin Yojana म्हणजे लाडकी बहीण महाराष्ट्रात टिकणार की नाही या योजनेबद्दल अजित पवार यांनी बोललेले जे स्पष्ट वक्तव्य होतं ते संपूर्णपणे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.